मराठा आरक्षणाचा विषय सरकारने गांभीर्याने घेतलाय. शासन स्तरावर मंत्रिमंडळ उपसमिती आहे, ती आढावा घेत आहे, अशी प्रतिक्रिया माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण यांनी दिली आहे. आता फडणवीस मुख्यमंत्री झालेत, आता मजा येईल, असे वक्तव्य जरांगे पाटील यांनी केले होते. त्यावर चव्हाण यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. नवीन सरकार आलेले आहे, पाच वर्ष आहेत. सरकारने हा विषय जोमाने हाती घेतलेला आहे आणि तो मार्गी लावावा असा प्रयत्न आहे, असे चव्हाण म्हणाले.
आता मजा येईल असं वाक्य आहे त्यांचं आणि ते उपोषण करणार आहेत पुन्हा एकदा.
असं आहे की हा प्रश्न सर्वांनीच गांभीर्याने घेतलेला आहे. आरक्षण मिळालं पाहिजे यात दुमत कोणाचंच नाही. दहा टक्के आरक्षण देण्यातही आलेलं आहे, त्या आलं त्याची अंमलबजावणी सुरू आहे. जे आता उर्वरित विषय असतील, मला वाटतं शासन स्तरावर मंत्रिमंडळ उपसमिती आहेच, ती कदाचित नवीन करतात का तीच ठेवतात मला माहीत नाही. तर त्या समितीच्या माध्यमातून हे सगळं वेळोवेळी आढावा घेतला जातो. पण मला वाटते की हा प्रश्न आता नवीन सरकार आल्यामुळे आता पाच वर्ष तर निश्चितच कालावधी आहे काम करायला, आणि सरकारने हा विषय निश्चितच जोमाने हाती घेतलेला आहे आणि तो मार्गी लागावा असा प्रयत्न राहणार आहे.
लाडक्या बहिणीचे.